साताऱ्यातील आसनगाव जवळच्या राकुसलेवाडी येथे वानराच्या पिल्लाची शिकार करताना बिबट्याचा विजेच्या डीपीला स्पर्श झाल्याने शॉक लागून बिबट्याचा आणि वानराचा जागीच मृत्यू. सातारा तालुक्यातील मौजे आसनगाव येथील राकुसलेवाडी गावामध्ये मृत अवस्थेत बिबट्या आणि वानराचे पिल्लू लाईटच्या डीपी शेजारी आढळून आले आहे. वानराच्या पिल्लाची शिकार करत असताना वानराने लाईटच्या पोलवरती उडी मारल्याने शॉक लागून वानराचा आणि बिबट्याचा जागीच मृत्यू झाला आहे. राकुसलेवाडी गावातील जानाई देवी मंदिराला जाणाऱ्या रस्त्यावरती ही घटना घडली आहे. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना याची माहिती मिळताच वनविभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली आहे.
जैन सर, हां, राकुसलेवाडीमध्ये आलो मी, जागेवर आहे.
असं दिसणार.
हात लावू नका, हात लावू नका कुणी, जागेवर जागेवर असू दे. आपण हात लावू नका.
अशाच बातम्यांसाठी lokvrutta न्यूजला फॉलो करा.